कोरपणा तालुक्यातील नारांडा शेरज या रस्त्यावर नाला असल्याने या नाल्यावरती 12ही महिने पाणी असते. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरिता याच नाल्यातून प्रवास करून आपल्या शेतात जावे लागते. शेतकऱ्याला शेतात बी बियाणे बैलबंडीने ने आणावी लागत आहे. तेव्हा शेती उपयोगी साहित्य नेण्यास शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. महिलांनाही इथून प्रवास करत असताना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करीत आहे. अनेक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अनेकदा या रस्त्यावरील पूल बांधण्याकरिता मागणी केली असून याकडे मात्र दुर्लक्ष केले जात आहेत, असा थेट आरोप नाराडा ग्रामस्थ राजू खाडे, सुदम मालेकर, सचिन गोहकार आदी ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
नारायणा ते शेरज ह्या नाल्यामुळे कास्तकारांना जाण्यास खूप मोठी अडचण आहे. पावसामध्ये कंबरभर पाणी असते. एकटी बाई शेतामध्ये जाण्यास भीते आणि जातही नाही. नारायणा ते शेरज पांदण रस्ता ह्या नाल्याचं पूल झालं पाहिजे, कारण कास्तकाराला जाण्यात खूपच अडचण आहे. पावसामध्ये कंबरभर पाणी असते तिथं. कधी कधी आहे ना, बाया तिकडे तिकडे लटकते, रात्रभर मुक्कामी राहते.
आमचे कास्तकार इकडं जाणारे नारायणा ते शेरज रोड या शेत्या आमच्या नाल्याच्या वरच्या बाजूला असल्यामुळं जाऊ शकत नाही किंवा एवढी परिस्थिती खराब राहते का समोरून जर आमच्या मायबहिणी आल्या किंवा आपण जर पुरुष माणूस इकडून आलं तर त्या बाया वरी वाटे घोसते साहेब. अशा ते आम्हाला सर्व दृश्य पाहून बेकार वाटते. मग आता हे कारस्थानं असे होऊन गेले का येथून जाण्यास सापड असते कोणाले, बैलबंडी जात नाही, बैल जात नाही, बंडी जात नाही, माणसं जात नाही, बाया जात नाही.
बैलबंडी जात नाही, काही नाही, खत नाही, काही नाही.
कोण्या वेळेस आम्हाला शहरातले मुक्काम कर, आपल्या लोणीले मुक्काम करावं लागते, तर कवा कवा कधी कधी पिपरीले मुक्काम करावं लागते. आम्ही गेलतो चंद्रपूरला, 2-3 डाव भेटलो, सुधीर भाऊले भेटलो, हंसराज भाऊले भेटलो, तरी त्याच्यावर कोणीच काही ऑब्जेक्शन घेतलं नाही न पूल काही झालं नाही आमचं.